नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण सगळीकडे बघतोय बातम्यांवरती केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी जे काल संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेल्या वक्तव्यावरून सुरू झालेलं राजकारण आता धक्काबुक्कीपर्यंत येऊन पोहोचलंय, असं सर्वत्र चित्र राज्यामध्ये दिसू लागलंय. संसदेत आपल्याला प्रवेश करण्यापासून भाजपाच्या खासदारांनी अडवल्याचा व धक्काबुक्की केल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला. तर राहुल गांधी यांनी धक्का दिल्यामुळे भाजपचे खासदार प्रतापचंद्र सारंगी खाली पडले व त्यांना दुखापत झाली. आता बघायला गेलं तर असा आरोप भाजपकडनं सातत्याने करण्यात येतोय, पण यावरून आता दोन्ही पक्षांकडून एकमेकांवर आरोप आणि प्रत्यारोपांच्या फैरी सकाळपासून सातत्याने झाडल्या जातात. पण संसदेत आणि संसदेच्या बाहेर हाणामारी किंवा धक्काबुक्की केल्यास खासदारांवर काही विशेष कारवाई होते का, यावरती आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. काही तर असं ऐकायला आलं की त्यांना तुरुंगामध्ये डांबलं जातं का वगैरे अशा पद्धतीचे प्रश्न आता पुढे उपस्थित राहू लागलेत. खरं म्हटलं तर भाजपचे खासदार प्रतापचंद्र सारंगी हे राहुल गांधींच्या विरोधात तक्रार दाखल करणार आहेत. त्यामुळे राहुल गांधींवर काय कारवाई होऊ शकते असा प्रश्न आता उपस्थित होतोय. संसद सदस्य असल्याने त्यांना या बाबतीत कोणते विशेषाधिकार आहेत का, किंवा खासदारांनी संसदेत हल्ला केला आणि धक्काबुक्की केली तर त्यांना काही विशेष सुरक्षा वगैरे अशी असते का, याच्यावरती पण आपण एक दृष्टिक्षेप टाकणार आहोत. तर आपण या व्हिडिओमध्ये असं बघणार आहोत की खासदारांना असलेले विशेष अधिकार काय आहेत. तसं बघायला गेलं तर भारतीय राज्यघटनेने खासदार आणि आमदारांसाठी काही विशेष अधिकार निश्चित केलेले आहेत. हे अधिकार त्यांना त्यांचे काम कोणत्याही दबावाशिवाय लोकशाही पद्धतीने करण्यासाठी सुरक्षा प्रदान केली जाते. संविधानाच्या कलम 105 मध्ये संसद आणि सदस्यांना त्यांचे प्रभावी कामकाज सुनिश्चित करण्यासाठी काही अधिकार व विशेष अधिकार व प्रतिकार शक्ती देखील प्रदान केलेली आहे. या अनेक प्रकरणांमध्ये अटकेपासून मुक्ती देखील देण्यात आली. त्यामुळे राहुल गांधी यांना अटक होणार का, तर याच्यावरती असा पॉइंट आहे, ते म्हणजे असं की संसद सदस्यांना सभागृहात किंवा त्यांच्या समित्यांमध्ये आपले विचार मांडण्याचे पूर्णपणे अधिकार आहेत. दुसरं म्हणजे संसदेच्या कोणत्याही सदस्याला पूर्ण स्वातंत्र्यासह कोणतेही मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे. संसद सदस्यांना त्यांची अटक किंवा ताब्यात घेणे व दोषी ठरवण्याबाबत तत्काळ माहिती दिली जाते. त्यामुळे कोणत्याही खासदाराला सभापतीच्या परवानगीशिवाय सभागृहात अटक करता येत नाही. आता राहुल गांधींच्या बाबतीत हे कितपत लागू होते, तर संसदेत खासदारांना धक्काबुक्की किंवा मारहाणाची अशी एकही घटना अद्याप समोर आली नाहीये. त्यामुळे राज्यघटनेत किंवा संसदेच्या नियमांमध्ये याचा उल्लेख नाहीये. अशा स्थितीत असे प्रकार घडल्यास खासदारांना कोणते विशेष अधिकार मिळणार नाहीत. त्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते असं देखील राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आता या सगळ्या प्रकरणावरती नेमकं काय समोर येतंय हे आपण बघतच राहूया. तोपर्यंत मुंबई आउटलुकला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.